देशभरात प्रसिद्ध असलेल्या aklujच्या लावणी स्पर्धेला आजपासून सुरुवात झाला आहे आणि योगायोग असा की या लाव aklujच्या लावणी स्पर्धेची सुरुवात सणसवाडीच्या कला केंद्रातून झालेली होती आणि आजच्या कलाकार आपण पाहतो या ठिकाणी, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. कित्येक वर्ष झालं त्या लावणी स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत का, किती यश मिळाले आणि या aklujच्या लावणी स्पर्धेबद्दल त्यांना काय वाटतं, नेमकी काय भावना आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं Live Maharashtra Zone News मध्ये. काय सांगाल सुरुवातीला?
नमस्कार, माझं नाव अश्विनी मुसळे परितेकर. akluj lavani महोत्सव दोन हजार सहा पासून मी करते. अं, याच्यात मला खूप आनंद झाला आणि बरं वाटलं. आणि मी इथं फक्त माझ्या दोन बहिणींमुळे येऊ शकले आणि माझे मार्गदर्शक पांडुरंग घोटकर, मधुकर कांबीकर आणि रेश्मा परितेकर, वर्षा परितेकर यांच्याकडून मी हे सगळं शिकले आणि मी आज इथपर्यंत या स्तराला पोहोचले. आणि ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या वर्ष झालं बाळदादांनी आणि अ, दिदींनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो आणि ही लावणी करू शकलो.
नाही, आता अनेक कला केंद्रामध्ये डीजे किंवा डॉल्बीचा शिरकाव होतोय, आता त्याच्याकडे सुद्धा काही कलाकार झुकतायत, पण लावणी ही परंपरा पुढे चालू राहील का आणि त्यासाठी कलाकारांनी किंवा तुम्ही जे कलाकार कष्ट घेताय ते आणखी वाढवायला पाहिजेत का, काय भावना आहेत नेमक्या?
नाही, वाढवायला पाहिजेत का तर लावणी ही जिवंत ठेवलीच पाहिजे. लावणी आहे तर सगळं काय आहे. महाराष्ट्राची लावणी म्हटलं की लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा असतो. आम्ही वि-, विदेशात खूप मोठे मोठे प्रोग्राम्स केलेत, त्याच्यामुळे आम्हाला तर वाटतं की महाराष्ट्राची पारंपरिक लावणी ही अशीच चालत राहिली पाहिजे.
आता तुम्ही म्हणालात की दोन हजार सहा पासून या aklujच्या लावणी स्पर्धेमध्ये सहभाग, यश कुठपर्यंत मिळाले?
दोन हजार पाच मध्ये माझ्या मोठ्या बहिणी प-, प्रथम क्रमांक दोन हजार पाच मध्ये आम्हाला मिळाला, दोन हजार सहा मध्ये मिळाला, दोन हजार सात मध्ये आणि शेवटच्या वर्षी चौथ्या वर्षी दोन हजार आठ मध्ये आम्हाला महाविजेता पण मिळाला. तर तेव्हापासून दोन हजार सहा पासून मी आहे आणि आतापर्यंत तर आली आहे. आता इथून पुढे पण माझ्या दोन बहिणींमुळे मी अशीच पुढे जावी माझी अशी अपेक्षा आहे.
काय बहिणींची नावं काय?
रेश्मा परितेकर, वर्षा परितेकर.
बर बर, आता तुमच्याकडून जाणून घ्यायचंय, तुम्ही या स्पर्धेत किती वर्ष झालं सहभागी होता? याच पार्टीत आहात पण सहभागी किती वर्ष झालं होता?
मी तीन वर्ष झालं इथं लावणी करते, पण माझे गुरु रेश्मा वर्षा परितेकर, मी यांच्याकडनं शिकले सगळं काय.
हम्म. हम्म.
बस.
आता aklujची लावणी म्हटलं की थोडंसं शिस्त आणि नियम या बऱ्याचशा गोष्टी असतात आणि त्या फॉलो करत असताना किंवा त्या स्टेप्स फॉलो करत असताना नेमक्या अडचणी काय येतात तुम्ही कलाकार म्हणून?
नाही, तसं तर काही अडचणी येत नाहीत. इथं सगळं शिस्तबद्ध पद्धतीने असतं आणि आम्ही पण तेवढंच अ, सगळेजण मिळून कष्ट करतो. एक एक दोन दोन महिने रिहर्सल असतात आणि इथं आल्यानंतर पण अ, माननीय श्री बाळदादा आणि दिदी स्वरूपा दिदी यांनी सगळे चांगल्या प्रकारची व्यवस्था केलेली आहे. इथं आम्हाला अशी काही अडचण येत नाही आणि आम्ही जिथं रिहर्सल करतो तिथं पण आमचे थिएटर मालक सगळे सहकारी यांचं सगळ्यांचं सहकार्य असतं आम्हाला आणि असंच आम्ही लावणी जिवंत राहण्यासाठी, पारंपरिक लावणी जिवंत राहण्यासाठी सगळे प्रयत्न करत राहणार.
आता महाराष्ट्रात तुम्ही अनेक कलाकार अ, अनेक ठिकाणी स्टेज परफॉर्मन्स दिले असतील किंवा यात्रेत कार्यक्रम केले असतील किंवा इतर अनेक ठिकाणी वेगवेगळ्या भागात कार्यक्रम केले असतील. शिट्ट्या, टाळ्या आणि फेटे, टोपी आदी अनेक प्रकार प्रेक्षकांना दाद दिली जाते, परंतु अकलूजच्या लावणीमध्ये फक्त टाळीनं दाद दिली जाते. काय वाटतं नेमकं?
खूप आनंद होतो मनाला की म्हणजे इथं एकदम शिस्तबद्ध पद्धतीनं लावणी ऐकल्या जाते, तिचा मान सन्मान ठेवला जातो आणि त्यांनी कलाकाराला पण एक अ, प्रोत्साहन येतं की बाबा खालून फक्त टाळ्या मिळतात, असं वल्गरपणा काही ऐकता येत नाही, काही नाही किंवा पाहता येत नाही. टाळ्यांनी त्यांना उत्साह निर्माण होतो आणि एकदम इज्जतीत लावणी सादरीकरण होतं इथं अकलूजमध्ये.
बऱ्याच प्रेक्षकांचं असं म्हणणं असतं की सामूहिक म्हणजे अनेक अ, जे कलावंत आहेत ते एकदम स्टेजवर आल्यानंतर एक स्टेज भरल्यासारखं वाटतं आणि अ, वैयक्तिक लावणी किंवा बैठे लावणी प्रकारामध्ये स्टेजवरती एखादी कलाकार आल्यानंतर तिनं कशी दाद मिळवावी? आता तुम्ही यामध्ये फार अनुभव तुमच्याकडे आहे. एकत्रित कलाकार येणं आणि एकटीनं परफॉर्मन्स करणं आणि मग प्रेक्षकांची दाद मिळवणं यासाठी किती कष्ट आणि मेहनत घ्यावी लागते?
एकत्रित जेव्हा असतं तेव्हा अ, सूर, ताल, लय, अभिनय किंवा हे जे सगळे कलाकार, वादक, हार्मोनियम, गायिका यांचा एक जीव झाला पाहिजे. सौंदर्यशास्त्रामध्ये याच्यात एक अध्याय आहे की एक तत्वाचा जो अभ्यास केला जातो तो थोडा अ, आम्हाला अभ्यास न करता आम्ही परफॉर्मन्स करत आलो. अ, लहानपणापासून हे निरीक्षण करतात ते लोक, कलाकार लोक, की लावणी कशी म्हणली जाते, लावणीच्या याच्यावरती अ, अदाकारी कशी केली जाते, वल्गर न करता अ, जी लावणी अंगभर हा अंगभर पोशाखामध्ये तिला कसा सौंदर्याचा किंवा एक लावण्याचा टच देता येत- येतो, त्याच्यामुळं त्याच्यावर मेहनत करताना खूप अडचणी येतात.
पदराच्या पदराच्या हा.
शब्द कधी कधी माहीत नसतात, शब्दांचे आधी शब्द पाठ केले जातात, मग म्युझिक वगैरे सगळ्या गोष्टी मिळून मग ती लावणी तयार होते तेव्हा. आणि ती लावणी तयार झाल्यानंतर ग्रुपचा पण एक जीव झाला पाहिजे आणि एक जीव नाही झाला तर मग ते परफॉर्म आपला व्यवस्थित होत नाही. जेव्हा तुम्ही स्वतः करता करता आनंद घेत असता तेव्हाच तुम्ही दुसऱ्याला आनंद देऊ शकता. आणि जशी लावणी अ, एकटीला रंगवता येते तशी ग्रुपमध्ये रंगवता येत नाही. एकटी जे वेगळे वेगळे रंग दाखवू शकते व्यक्ती, खाली बसून पण यमुनाबाईंचं पण उदाहरण घ्यावा किंवा सत्यभामाबाईंचं पण उदाहरण घ्या की त्या बघा खाली बसून चाळ नसताना ती अदाकारीतून, त्यांच्या स्वरातून, त्यांच्या अभिनयातून ती लावणी रंगाय रंगवायची. आता सत्यभामाबाई पण करायच्या, मी पाहिलेलं आहे जो डोळ्यांनी की भित्तीचं वातावरण कसं तयार केलं. एक अभिनय घाग- घाबरले ग बाई, घाबरले ग बाई, ह्या एका शब्दावर त्यांनी दोनशे वेळा अभिनय केला.
चेहऱ्यावरील हावभाव वगैरे हा.
पण प्रत्येक वेळेला प्रत्येक अभिनय वेगळा वेगळा असायचा त्यांचा. हे लावणीची ताकद आहे. जेव्हा तुम्ही एकटी करताना ती तुम्हाला कळली पाहिजे, ती तुमच्यात रुजली पाहिजे. तुम्हाला ती लावणी आधी कळली तर तुम्ही त्याच्यावर सगळं परफॉर्म करू शकता, घुंगरं वाजवू शकता किंवा अभिनय करू शकता किंवा डान्स करू शकता.
एकटीला लावणी समजली पाहिजे, उमगली पाहिजे आणि तशा पद्धतीनं अ, चेहऱ्यावरील हावभाव असतील, हाताचे हावभाव असतील किंवा बॉडी लँग्वेज असेल, ह्या सगळ्या गोष्टी अ, करता आल्या पाहिजेत तरच एकटीचा परफॉर्मन्स आहे तो प्रेक्षक अ, खेचू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण तुम्ही मला थोडंसं यापेक्षा थोडंसं आणखी सिनियर वाटताय, केंद्रातील कलाकार म्हणायचं म्हणजे आता इन्कमिंग जे आहे, जे नवीन कलाकार अ, येणं व्हायला पाहिजे, तसे आता कलाकार तयार होणं कमी होत आलंय. काय सांगाल तुम्ही?
हे कलाकार तयार झाले पाहिजे आणि अ, त्यांना एक गुरु जर लाभला तो योग्य मार्गदर्शन करणारा, पण त्याला पण त्या ह्याच्यात की नाविन्य काय आहे, त्या लावणीतलं मर्म काय आहे, हा सांगणारा जर गुरु त्यांना मिळाला तर ती लावणी त्या- त्यांची सफल होऊ शकते, नाहीतर <laughs> होऊ शकत नाही.
हा.
कारण त्याच्यावर थोडा भाषेच्या अंगाने पण अभ्यास केला पाहिजे, नृत्याच्या अंगाने किंवा संगीताच्या अंगाने, सगळ्या गोष्टींनी जर तुम्ही अभ्यास कराल तर ती लावणी नक्कीच सफल होते. आणि नवीन कलाकार घडले पाहिजे, ही आपल्या महाराष्ट्राची लोककला आहे. आणि मी आज आठ देशात माझा ग्रुप घेऊन गेले आणि तिथं सुद्धा आम्ही लावणी वेगळ्या पद्धतीने केली. जिथं महाराष्ट्रावर लावणीला हिथं जसं अकलूजकरांनी अं, मान दिला, अं, अं, दादांनी जसं लावणीला वाढवलं, तसं बाहेर शिस्तबद्ध कार्यक्रम होत नाही. म्हणून बाहेर राज्यात, बाहेर रे- देशामध्ये आपल्या लावणीला खूप चांगल्या नजरेने बघितलं जातं आणि ती आपली ही महाराष्ट्राची शान आहे लावणी. आणि त्याला आपण सगळ्या महाराष्ट्राच्या प्रेक्षकांनी तिला उचलून धरली पाहिजे आणि तिला पुश केलं पाहिजे. ते आ- हे डीजे हे आपलं हे नाहीये, संस्कृती नाहीये. आपली संस्कृती झाकलेली बाई आहे, ती काय उघडी नागडी नाहीये. तिला उघडं नागडं करण्याचा अजिबात कुणाला अधिकार नाहीये. तिला म्हणजे तिला इज्जतीत ठेवणं हे हा अ, कलाकाराची अ, जबाबदारी आहे आणि प्रेक्षकांची एक जबाबदारी आहे की असं कुणी वल्गरपणा करत असेल तर त्याला तिथंच थांबवलं पाहिजे.
कलेच्या नजरेतून बघावं.
तुम्ही जर प्रोत्साहन द्याल तर ती संपून जाईल लावणी किंवा त्याला चुकीच्या अ, गोष्टींना प्रोत्साहन मिळेल.
तर महाराष्ट्राची लावणी ही लोककला आहे, परंपरा आहे आणि ती जपली पाहिजे आणि त्यासाठी प्रेक्षकांनी सुद्धा यामध्ये सिंहाचा वाटा उचलला पाहिजे. पण खास एक बाब नमूद या ठिकाणी झाली की अकलूजमध्ये ज्या पद्धतीनं लावणीला संरक्षण मिळतं कलाकारांसाठी, ज्या पद्धतीनं प्रेक्षक भेटतो की जिथं वल्गर किंवा इतर जे काय एक्सप्रेशन्स किंवा हावभाव आहेत ते न होता अगदी शांततेत आणि कलेचा दाद म्हणून कलाकारांचा सुद्धा मान सन्मान अकलूजमध्ये केला जातो, तसं इतरत्र होत नाही, ते होणं गरजेचं आहे असं त्या म्हणतायत. काय सांगाल?
आमचं म्हणणं आहे की इथून पुढं असेच नवनवीन कलाकार घडावे आणि इथून पुढे त्यांच्या सगळ्या प्रगती व्हाव्यात. या अकलूजमधूनच सगळ्यांची प्रगती व्हावी आणि अशीच शिस्त पद्धत जशी अकलूजला आहे तशी सगळीकडे आम्हाला असावी. दादांचं आणि दीदीचं खूप सारं धन्यवाद.
तर हे आपण कलाकारांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत. akluj लावणी स्पर्धेच्या निमित्तानं सणसवाडीच्या या कला केंद्रातील या सगळ्या महिला कलाकार होत्या.